बस तसं धर.
अण्णा इकडे हो की अण्णा.
काय नाही, काय नाही, आरडू नका. जाऊ द्या, बघू द्या, बघू द्या त्यांना पण, आरडू नका, काय नाही.
तसं नाही, उगाच कशाला समोर चावत येतील.
आपल्याकडे मोठी भरणी नसेल, आहे.
चावत नाही असं.
आधी भरून भरून घ्या आपली.
बघा ना.
धरी.
मोबाईल आहे, भरणी कुठे आहे?
भरणी.
ते काय धडधड काय का हा?
सर्प मित्र कसा व्हायचं मग? काळी धगधग करू लागल्या.
तुम्ही आधी पण वाचली असतील गाणी.
हो.
नाही तिला आम्ही मगच आमची
कार्यक्रम वाढला
आम्ही वाजव कार्यक्रम इथं आता माणसं असते आता.
ए बस, नाही तो काम मारून टाकीन.
कशी फुसफुस करले का?
मला पाठव म्हणते.
तू काय मला पाठव. तुमची ट्रेनिंग कुठे झाली?
दाखवा बरं ह्याच्या तोंडाकडे जरा.
सर चष्मा लगाव सर.
हे हातात हात लावून बघायला मग वाटायला कसं वाटायला?
हो सुरू काय?
हो, सुरू काय का? लावून टाक.
हातात हा नाही घट आहे.
तर मित्रांनो, वडगाव स्टेशन या ठिकाणी आपण रॅट स्नेक रेस्क्यू केला आणि हे आमचा सहकारी मित्र
महादेव वायंगडे.
हा, तर मित्रांनो, आपण भरपूर कॉल करताय. तर आता त्याला कन्फर्म झालं की बाबा साप कुठला माहिती नव्हता, फक्त साप मोठा होता म्हणून त्याने कांदारामध्ये शिरला नाही. मग आपल्या माघारी साप धरायला आपण आलो तिथं पाहिजे.
तो पण सुटला भैया.
आणि मित्रांनो, जरा आम्हाला थोडा 5-10 मिनिट लेट झालं, तर सारखा कॉल करतो नका, आम्ही पण गाडी वाचतो. तर मित्रांनो, माझ्याकडे टू व्हीलर नसल्यामुळं ते माझे सहकारी मित्र आहेत पूर्ण, त्याने लगेच लागलीच डिझायर काढतात माझ्यासोबत. आताच आपण खळीपाट्याला पण गेलो तिथं डिझायर घेऊन, हे पण आपल्याला सेवा देतात. चला, सर्वांचे धन्यवाद.
किती जोड बघू.
बाबा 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 बाबा.
हात धुवायला पाहिजे. स्टिक घ्या दोन्ही बी.
कसं वाटायलंय?
मारण्याचा विषयच आता इथून पुढे येऊ द्यायचा नाही. आणि हेच मारले, आमचं लाईव्ह चालू असतं, त्याच्यामध्ये बोलायचं नाही. काय होतं माहिती काय?
डायरेक्ट फेसबुक.
आम्ही
लोक खाली कमेंट मारतात.
डायरेक्ट फेसबुक.